या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
राज्यमार्ग परिवहन महामंडळाच्या सर्वच एस टी बसमध्ये आता प्रवाशांना एस टी तिकिटाचे ऑनलाईन पैसे देता येणार आहे. त्यामुळे वाहक आणि प्रवासी यांच्यामध्ये सुट्टे पैसे यांवरून वाद होत असे. मात्र आता सुट्ट्या पैशांची कटकट सुटणार असून जागेवर बसून वाहकाकडील मशीनवर असलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि आपलं तिकीट घ्यायचं. प्रवासी आणि एस टीला याचा फायदा होणार आहे. सुट्ट्या पैशांची कटकट आता सुटणार आहे. याची सुरुवात गोंदिया जिल्ह्यामध्ये झाली असल्याचं दिसून येते. बसमध्ये प्रवास करत असताना नेहमीच सुट्टे पैशांच्या अभावामुळे अनेकदा वाहक आणि प्रवाशांमध्ये तक्रार आणि वाद होत असल्याचं दिसून येत आले. मात्र या बाबीकडे लक्ष देत एस टी महामंडळाने आता बसमध्ये क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे नागरिकांना या सुविधेचा लाभ घेऊन सुट्ट्या पैशांची कटकटीपासून आराम मिळणार आहे. संपूर्ण देशात आज डिजिटलायझेशन मोठ्या प्रमाणात होत असून अनेक नागरिक हे सध्या Google Pay, PhonePe, U P I यांसारखे अनेक पर्याय वापरत असल्यामुळे आता एस टी महामंडळाने सुद्धा या सर्व गोष्टींचा फायदा घेण्यासाठी बसमधील प्रवाशांना क्यू आर कोडची व्यवस्था निर्माण करून दिल्यानं आता ग्राहकांचा सुद्धा ताण कमी होणार असल्याचं चित्र दिसून येते. त्यामुळे या व्यवस्थेचं अनेक नागरिकांनी स्वागत केलं असल्याचं दिसून येते. मात्र ज्या नागरिकांकडे मोबाईलचा पर्याय व्यवस्था नाही अशा नागरिकांना मात्र जुन्याच पद्धतीनं तिकीट घ्यावं लागणार आहे, हे मात्र निश्चित.
आता शासनाकडून चांगली एक सुविधा मिळाली आहे क्यू आर कोडची स्कॅनर. अगोदर कसं व्हायचा, वाद व्हायचा, सुटे पैसे नसायचे. कधी कधी आपण प्रवास करताना कसा आपल्याजवळ सुटे पैसे नसायचे, तर कधी तर कधी कंडक्टरजवळ नसायचे सुटे पैसे. म्हणजे आपण कसं तिकीट घेतो ना, तर ह्या स्कॅनरवरून आपण स्कॅन करून आपण आपली तिकीट पे करू शकतो. जेवढे पैसे द्यायचे तेवढे पैसे आपण पे करू शकतो आणि ह्याच्यामुळे सुटे पैशांची कटकट दूर झाली. भांडण व्हायचे, जे वादविवाद व्हायचा ते बंद झालं.
हो सर, ते यामध्ये कसं आम्हाला पण सोयीस्कर झालेलं आहे. यानुसार कसं जे आधी चिल्लर पैशासाठी जे म्हणजे छोटे मोठे वाद व्हायचे ते आता वाद नाहीसा होत आहे आलेलं आहे. आता सध्या ती सुरुवात झालेली आहे स्कॅनरमुळे आणि बरंचसं आम्हाला पण सुद्धा सोयीस्कर झाले आणि प्रवाशां प्रवाशांना सुद्धा सोयीस्कर झालं आहे यात. आणि हा सुट्टे पैशाचा वाद तर तो मिटल्यासारखंच झालं आहे समजा सर.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.